येस,
शुभम फिरो ये रील.
ते बोलावं लागेल. आवाज नाही आला अजून. चला, अभी पन्नास
आवाज येतोय?
आवाज येतो
दिसतं का पलीकडनं? पलीकडे दिसतं.
आपला आहे बस बोल.
पाहिजे गरम होईल आपलं.
शंभर टक्के मारणार. नाही, पहिले याला कापून घ्या.
नेमकं पाणी कुठं होते काय माहिती, दिसलं नाही.
हा, नाही तर मग नाही तर मग हे जे माझ्या शेता माझ्या ह्याच्यामध्ये तेच मारलं मी माझ्या वॉल कंपाऊंड मध्ये परत आलं.
सिरिपे क्या है हमारे.
तर मग तुम्ही बोला रामदास पाटील, एक पाण्यामध्ये एक पंधरा दिवसामध्ये कोणता पीक येतो? कमीत कमी पंचेचाळीस दिवस तीन टप्प्यामध्ये नव्वद दिवसाचा तीन आवर्तन द्यायचे.
ते सगळं निघून जास्त सडन डिस्चार्ज चाललं जाईल, आपल्याला ते कंट्रोल करायला थोडंसं अवघड जाईल. म्हणून थोडं थोडं आपण गोण्याला आरामशीर असं निघू देतो पाणी.
माती भरलेली गोण्यामध्ये.
एक दीड तासात एक दीड तासात कंटिन्यू फ्लो चालू होतो, रेग्युलर फ्लो चालू होतो. मग तोच आपण पंधरा दिवस चालतो.
पहिले एक तास पहिले थोडासा करून ठेवायला पाहिजे होता.
नाही.
येस देवा,
देवबाप्पा आहे ते.
घ्या.
ओके, व्यवस्थित आलं शुभम.
बस.
असा आवाज यायला पाहिजे.
नेमकं पाण्याची
रमेश स्वामी घ्या.